Agrisolचं super product super P. Super peach का वापरायचं आपण आता बघतोय. शेतकरी बांधवांनो, 50 ते 60 दिवसाचा प्लॉट आहे मिरचीचा. याला जे सर्वात पहिलं ड्रेंचिंग झालं ते सुपर पी, ट्रेनर आणि रायझोमॅक्स. दुसरं ड्रेंचिंग परत सुपर पी केल्यामुळे त्या मिरचीचा जो आहे झाडाचा स्टंप चांगला बनला आणि फुटव्यांची संख्या वाढली. स्टंप चांगला बनवायचा असेल तर सुपर पीचा पहिल्या ड्रेंचिंगमध्ये नक्की वापर करा. स्टंप चांगला झाला, फुटव्यांची संख्या वाढली आणि त्या फुटव्यांच्या संख्येमुळे फुलांची संख्या वाढली. त्याच्या मागचं जे कारण आहे ते आहे ट्रेनर आणि पुष्पके. ट्रेनर आणि पुष्पकेचा वापर केल्यामुळे तुम्ही बघू शकता फुलांची संख्या, पानांची क्वालिटी अतिशय बेस्ट. असे रिझल्ट मिळवायचे असतील फुलधारणेसाठी तर पुष्पके आणि ट्रेनर नक्की वापरा. आणि सर्वात पहिलं महत्त्वाचं ड्रेंचिंग म्हणजे सुपर पी, ट्रेनर आणि रायझोमॅक्स नक्की वापरा. शेतकरी बांधवांनो, पहिलं drenching super P, trainer, Rhizomax घेतल्यामुळे तुम्हाला फुटव्यांची आणि फुलांची संख्या चांगली मिळेल. धन्यवाद.